कंधे से कंधा मिलाकर चलूंगी मैं लगातार, बनूंगी मैं जागरूक मतदार. मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस. जनहितार्थ जारी.
लोकसभा निवडणुकीचे मतदान मंगळवार दिनांक तेवीस रोजी होणार आहे. यामुळे सोमवारीच स्ट्रॉंगरुममधून बॅलेट युनिट तसेच ईव्हीएम व इतर साहित्य वाटप बी के मॉडेल स्कूल येथे करण्यात आले. यामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती.
ಎಲ್ಲ ಮತದಾರ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿ, ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ವಿ ಪ್ಯಾಟ್ಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟು ತೆರೆದು ನೋಡುವಂತಿಲ್ಲ. ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಬೇಡ್ರಿ sir.
Suruchi Fine Dining, great food in our expertise. Unlimited Gujarati thali, authentic food, exquisite ambience, piping hot presentation, superb cleaning. Address: Doctor Ambedkar Road, Belgaum. Phone number nine eight four five six eight five two three four or nine two four three double two one two eight five.
साहित्यासह कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांवर पोहोचविण्यासाठी केएसआरटीसीच्या बसेसबरोबरच खाजगी वाहनेही तैनात करण्यात आली होती. ईव्हीएम तसेच बॅलेट युनिट यंत्रे नेण्यासाठी बी के मॉडेल स्कूल येथे कर्मचारी जमले होते. सकाळपासूनच मतदान केंद्रानुसार साहित्याचे वाटप करण्यात आले.
ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲಾ ರಿಸರ್ವ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಕೇಳ್ರಿ, ನಾವ್ ಯಾವ ಸಿಬ್ಬಂದಿನೂ ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳಂಗಿಲ್ಲ.
मतदान यंत्र घेतल्यानंतर मतदान केंद्रांवर जाण्यासाठी कर्मचाऱ्यांची धावपळ सुरू होती.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.